Guys, welcome to new live.
कोणती होती कोणती होती?
आणि तुमच्याकडे थंडीचं काय वातावरण आहे कमेंट्समध्ये सांगा.
एकच मिनिट थांब रे, मला जबरदस्त झाला.
जेव्हा लाईव्ह चालू झालीत लगेच हे असं दाखवतं यांना काहीतरी यांचं यांचं काम चालू आहे.
हा ही होती ना.
ॲक्च्युअलमध्ये काहीच करत नाही, लाईव्हसाठीच बसले. अभि.
Hello guys.
Welcome to another game play video. आज के वीडियो में हम करने वाले हैं कुछ बिल्ड बैटल का.
काय याचा डायलॉग ऐकला?
त्याला ते म्हणायचं असं तू म्हटलं ना हॅलो गाईज, मग ते नाही काय यो व्हाट्सअप गाईज, नई वीडियो में आपका स्वागत है.
नाही, ते नाही, वेगळाच काहीतरी म्हणला तो.
तो आज हम माइनक्राफ्ट में माइन का क्राफ्ट निकालने वाले हैं.
हां, नाही नाही, का क्राफ्ट.
त्याच्यामुळे मी खेळत नाही अशा कारण.
पृथ्वी पृथ्वी भट
प्रताप.
आज पण सेम सेम कपडे.
काय नाव आहे बाई नेमकं?
आज कोणचे?
प्रीती वाय भट. अच्छा ठीक आहे. हाय हाय.
हाय.
Hello guys.
पृथ्वी पताप Pratap पृथ्वी काय नाव आहे त्याचं?
प्रीती वाय भट. मी ऐकलं, मी आधी पृथ्वीच वाचलं ते. काय?
आता मला उठायचा कंटाळा आहे.
गाईज कमेंट करून एखादा छान गेम सांगा, तुमच्यासोबत गेम खेळणार.
थंडी वाजली आता. चांगला गेम, एकदम चांगला.
कोणचे गाईज?
चांगला गेम एकदम.
सांगा गाईज लवकर कमेंटमध्ये एखादा गेम आम्ही खेळू शकत असा चांगला सांगा थोडा.
एकदम भारी. चल मग सुंदरी सुंदरी गाण्यावर डान्स कर.
हां कर, कॉपीराईट येऊ दे लगेच.
मी गाणं म्हणतो ना.
हा चालेल चालेल, हा करा करा करा
कर कर ना.
तो करतो म्हणलं तो. आता मला करायला असतंय.
करूच.
मग तू कर ना, मी लगेच सुंदरी सुंदरी गाण्यावर डान्स करतो. ए तू कर, <laughs> मी गाणं म्हणतो.
बन गाणं जोरात म्हणायचं.
म्हण ना. हा बोल ना मग. चल ए कर ना, चल ना डान्स मग.
मी करीन आणि गाणं कर, बन गाणं.
गाईज डान्स चालू आहे बरं का सुंदर गाण्यावर.
सुंदरी सुंदरी हा कर कर.
आबी इकडं जा. हां
सुंदरी सुंदरी तुझं नाव. अरे कर ना.
हा बी इकडं जा ना.
कर.
हा बी पण जसं त्या सुरात तो म्हणा ना तशा सुरातले बीट वाईज गाणं झालं ना, तसा डान्स झाला.
हम्म, चल सुंदरी सुंदरी कर ना. नाही नाही आता बसला ना तर फोनच आहे पाय. मी काढीन बरं का खरं. हम्म, चल बर मग कर.
कसं जोर जोरात
सुंदरी सुंदरी. हा चल ना. सुंदरी सुंदरी तुझं नाव कर आता.
म्हण ना गाणं म्हण ना. तू कसं म्हणतो मला बघून द्या एकदा.
हा बोल ना. नाही तू चल कर. सुंदरी सुंदरी तुझं
पुढं.
पुढं
कर ना, चल ना.
पुढं म्हण ना, तू कसं म्हणतो बघून मला एकदा.
हे काय मग बोलतोय ना, तू कर ना, तू नाच तर. हे बाय मी हे बाय करत काढी ना.
कसं आहे स्टेप सांग मला, पहिली स्टेप काय?
ही माहित नाही का आपली?
ही.
हा चल कर. सुंदर सुंदर. तिकडे तो डान्स करतो. इथून इथून आवाज येईल तुम्हाला.
गाईस, तर अभि तुम्हाला डान्स करून दाखवते आता. नीरज गाणं म्हणतोय आणि अभि डान्स करतोय. ही गो गाईस, सुंदर गाणं ऐका.
गाणेच म्हणू आपण, आपण गाणेच म्हणू.
अरे तिकडे डान्स करतोय तो, कर रे.
डान्स कुठे पण?
चल मी पूर्ण गाणं बोलतो, पूर्ण पाठ करेल मी. कर चल.
पहिल्यापासून
काय होतं पहिली स्टेप?
आवाज कमी कर.
डोळे बंद करून नाचतो आता.
पहिली स्टेप काय होती? पहिली स्टेप काय? ए पहिली स्टेप म्हणतो, पहिलं सॉन्ग काय?
पहिलं सॉन्ग सॉन्ग आहे.
नाही म्हणजे पहिले स्टार्टिंगचं तर सांग मला.
मी ओल्ड स्कूल ओल्ड स्कूल
ऑक्सफुल ऑक्सफुल नाही यावं ना. ओल्ड येते old.
four four nine seconds काहीतरी झालं बघ तुमच्यामुळे आता लाईव्हमध्ये
काय झालं? हा चल तिकडे घे ना. काय पहिली स्टेप? ए पहिली स्टेप म्हणतो पहिली.
Old school old school.
हा ए ए मी हा
ती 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 ती
गाईस तर नीरज गाईस तर नीरज सॉन्ग बोलणार आहे आणि अभि त्याच्यावरती डान्स करणार आहे. तर तुम्ही आता बघा आणि जॉईन झाले तर मग फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा, कारण तुम्ही असं पण म्हणताय ना डान्स करा, पण कॉपीराईटमुळे हे डान्स नाही करत.
नाही बहीण पण ऑनलाईन असं असं बसून सगळे सगळे बसायला राहतात.
चल मग करा, चल डान्स चल. ए मी ओल्ड स्कूल. अरे कर ना, फेकून मारीन फोन तुझा बरं का.
चल चल.
तिकडे आहे ना तो, इकडे नाही.
<laughs>
ए मी ओल्ड स्कूल ओल्ड स्कूल. अरे तिकडे आहे तो. मी गाणं म्हणणार नाही बरं का, नाही नाही बोलणार.
गुतलं, क्लीन झाला, क्लीन झाला.
गाईस कळलं पण पाहिजे ना कोण गाणं.
मी बसून घेईन मग, मी बसून घेईन.
मग कळतं ना, मग कळालं ना, मीच बोलते गाणं. ए बाई मी खरंच फोन काढ
मग आता तेच ना तेच.
<laughs>
जाई नाही बोलत मी असं का मी बोलणार नाही बरं का पूर्णाला एंड होस तर मग मी पाहू.
अँड रे एंड.
हा ते एंड होस.
अँड
हा ए मी आता नाही उशीमुळे ना थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत होतं.
वर्ड.
हा कर चल.
काय म्हणलं तो?
थांब रे, एकच मिनिट एकच मिनिट हा.
नाही, गाणं लागलं, गाणं लागलं, लावायचं नाही.
त्याचं इंग्लिश चांगलं आहे,
अरे लावत नाहीये.
इंग्लिश छान बोलतो.
तुझा उभाच राही अरे.
आता आम्ही कुठे?
कुठं जायचं नीरज? ॲड्रेस सांग, ॲड्रेस सांग नीरज, ॲड्रेस सांग ना लोक.
चल रे, कर डान्स. इकडे आणते फोन. हे बघ, गाणं गेली मॅचवर आता. चल.
हा.
तिकडे तिकडे.
गाईज थांब ना. गाईज, नीरज गाणं म्हणतोय आणि अभि डान्स करणार आहे.
हम्म, चल रे. रेडी का?
हं?
स्टार्टिंगची सॉन्ग द्या, दे ना काहीतरी.
Tan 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 tan.
Ton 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 ton.
हा, चल.
ना दिन्ना ना दिन्ना ना ना.
ए ए.
चल, कर चालू. करू का?
Three two one go.
तिकडे तिकडे. हा, ए मी ओल्ड स्कूल.
ओलकुल ओलकुल.
हा, चल चल, कर, चला आता.
आबीला एक कमेंट आली, लग्न कर आता बस असले चाळे.
ए
तुला कमेंट आली, लग्न कर आता असे चाळे बस झाले.
कोण आहे?
प्रवीण जाधव, त्यांचं नाही झालेलं वाटतं लग्न.
चला.
चल. ए मी ओल्ड स्कूल, ओल्ड स्कूल. तिकडे घे, मी मला.
ए, मी नाही करणार आता, शेवटचा लास्ट.
ए हा, ए मी ओल्ड स्कूल,
दोन लास्ट चला.
तू नुसतं ओल्ड स्कूल ओल्ड स्कूल करतोय.
अरे वा, पुढचं बोलतोय ना. ए मी ओल्ड स्कूल, ओल्ड स्कूल, ती जेन जी जेन जी. पुढे काय?
ती सिटी
हा, ती सिटी वाली आणि मी देसी देसी जरी इगो तिला जरा बी दही मनामध्ये करा बी दही. पुढे काय रे?
राहतो राहतो.
हे काय पेपर?
पॅपराजी तिच्या मागे.
हा, पेपर आधी तिच्या मागे डेली क्रेझी वाय सो शाय शाय. तिकडे येतो डान्स तिकडे करतोय. Why so shy you shy.
असू देत, वय झाले की करतील.
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय ग सुंदरी? अरे सुन अरे कर ना नीट. सुंदरी, अरे सुंदरी कुठून आहे?
वैभवी मेहंदी आर्टिस्ट हाय.
हा, सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी.
अरे लवकर घे ना.
अरे बोल ना तू काय.
नीरज, एक जण तुला म्हणतोय, झालं काय टाइमपास फालतू.
हा.
त्याचं नाव आहे अरविंद घुले. त्याला खास सुटली आता.
दे घर सावरी सावरे खातो.
अभ्यास करा रे दादा हो, हे एज तुमचा अभ्यास करायचंय भाऊ. असं नाही होऊ शकत का की अभ्यासासोबत स्वतःचे स्वतः पैसे कमवता पण आहे, जे तुम्हाला नाही जमलं या वयात ते ते करताय म्हणून त्यांच्या अभ्यासाकडे बघताय ना तुम्ही.
तू ही व्हिडिओ पाहशील ना, भयानक लाजते इतकी तू ही व्हिडिओ पाय.
गाव कोणतं आहे? गाव शिर्डी आहे.
तू तो तिथे बसेल यांची बायको पाहिजे मला इतकी भयानक लाजत होती.
नाशिक मालेगाव इथे घटना घडली आहे, बातमी बघितली का? खूप वाईट आहे. नाही हो, काय झालं?
तुला दाखवतो.
ऐक ना, पोरं चांगली पोरं चांगली आहेत बरं का.
हा, आवड तिलाच तो. हा, आवड आवड
ओ thank you thank you. कोण आहे? ताई, मावशी, दादा.
दादा.
दादा thank you.
पनिशमेंटवाला गेम प्लीज.
नाही, तुम्ही एखादा गेम सांगा.
डान्स पण चालू आहे, सिंगिंग पण चालू आहे.
शिर्डीतून कुठून? तर शिर्डीतून शिर्डीतूनच.
हा बाय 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 बाय.
दुबई फाटा.
बरं बाय बाय.
जेवण झालं का?
हो, झालं आत्ताच.
Just one like.
बस आता, बस बस बस.
भावा कसा आहेस?
एकदम बरा. तुम्ही कसे गाईज? आम्ही
नीरज थोडा आजारी गाईज.
कर बंद, बंद करा आता फोन.
सोमेश शिंदे हाय.
हाय.
हो, हाय सुमेश दादा. अरे दोन्हीकडे लाईव्ह लावून दिली मी.
हाय सोमेश.
अरे एका फोनमध्ये तर बंद करा.
हॅलो गाईज.
त्या मुलाचं गाईज याच्यावर रिप्लाय करा, ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
हा.
त्या मुलाचं काय केलं ज्यांनी लाईव्हला वाईट कमेंट केली होती? हम्म?
त्याला झालं आता, ते करायचं होतं ते ते आम्ही करून टाकेले. तसे आता परत कमेंट आलो, आम्ही त्यांच्यावर तेच करू.
कमेंट आलो. हा ओके आलो.
कमेंट आलो नाही का? आलो अरे आली.
आता मुलं मोबाईलवर लक्ष केंद्रित आहे, आपण काय बोलतो यांना कळत नाही.
आली.
नाही नाही, आमच्यावर केंद्रित आहे.
हा कळत नाही आम्हाला.
अरे असं नाही करायचं ना, बोलताय ना तुमच्यासोबत त्या. अहो गाईज ते ना कमेंट वाचताय तिकडं नाही का त्या साईडला, तेव्हा लाईव्हच चालू आहे तिकडं पण, म्हणून त्यांचं बाकी तुमच्याकडेच लक्ष आहे त्यांचं, तुमच्यासाठीच लाईव्ह आले ते तुम्हाला एंटरटेन करायला.
आपण त्यांच्याकडं, आपलं तोंड त्यांच्याकडं, त्याचं तोंड आपल्याकडं.
हे
काय करायचं काय आता?
तुम्ही बंद करतो मोबाईल.
ओके ओके
अशी कमेंट आहे प्रवीण जाधव, मामाचा मुलगा आहे ना तो,
नाही नाही, मान्याचं मान्याचं पोर.
मम्मीचा मुलगा आहे तो. <laughs> बरं आता गाईजकडे लक्ष द्या पूर्ण.
ओके.
एक नंबर दादा, चुकीला माफी नाही.
बरोबर आहे भाऊ तुझं पण.
तारीफ करताय.
त्यासाठी मला वाटलं दुसरा काहीतरी बोलतो.
आप दोनों का नाम क्या है?
नीरज अभि.
निराबी.
नीरज अभि.
त्याचं नाव नीरज आहे, माझं नाव अभि.
Neeraj Abhi. N I R A G.
हम्म.
हो, केस केली आहे त्यांच्यावरती आणि त्यांचं जे फोन नंबर आहे तो पण ट्रॅक केलेला आहे. आता ते कुठले काय हे नाही सांगू शकत, कारण ते जवळचेच आहे थोडेसे आणि त्यांनाच जरा थोडासा त्रास झाला, त्यांनाच आमची प्रगती बघून तो होता असं थोडं थोडं, म्हणून त्यांच्यावरती केली केस.
त्यांना फोन वाचला आता.
पण आता सगळं ठीक आहे. त्यांना पण त्यांना फाईन वगैरे भरायला लागला त्या गोष्टीचा, म्हणून काल आम्ही लाईव्ह वगैरे काहीच नव्हतो, त्याच्यामुळेच काल लाईव्ह नव्हतो. काल थोडंसं तेच चालू होतं, पण आता सगळं ठीक आहे. किरण पवार बाय ताई, बाय.
Bye bye.
जेवण झालं का?
हो झालं ताई. ताई का दादा?
झालं आपलं जेवण आताच झालं जास्त.
तुमचं जेवण झालं का?
मुझे दोनों लड़कों के साथ बात करनी है, सिर्फ दस मिनट बात करनी है, प्लीज रिक्वेस्ट. हाँ, बोलिए ना वो.
बोलियो, बोलो, बोल बोलियो.
हाँ.
हम सुन रही है, बोलिए आप.
I am पोलिओ, ए I am तू तू बोलियो, I am सुनियो.
बोला ना.
हा, बोला मावशी, ताई, काकू, दादा.
बोला, I am want I am सुनिंग इसको मैं भाषा सुनने का आपली लँग्वेज.
जरा इनके हाथ में फोन दो. घ्या तुमच्या हातात फोन.
हम्म. बोलो. थांब ना.
अरे
बोलो.
कहो, क्या कहते हैं? बोलो.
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 बोलो ना.
ताई, घरचं भांडण लाईव्ह वर सांगू नका, युट्यूब वर लोक एकसारखे माणसं नसतात. नाही नाही, घरचं भांडण नव्हतं ते.
ए, घर का नहीं था भाई.
आम्हाला लाईव्ह मध्ये तसं कोणीतरी वाईट
ताई, घर का नहीं था, वो बाहर का था. ए, थोडं लांब गेला मला.
लाईव्ह वरच कोणीतरी वाईट कमेंट केलेली होती, त्यांच्याबद्दलच बोलतोय. घरचं भांडण वगैरे आमच्या घरी घरी भांडणं बिंडणं काही नाही होत आणि अशा गोष्टी सांगण्यापर्यंत इतकं पण काही नाही आहे. घरचं काही होतच नाही शक्यतो, परंतु हे जे होतं ते लाईव्हमध्येच वाईट कमेंट होती. ब्रो, आप अकेले रूम में जाओ मस्ती करने को. दोन दोघं जण एकटेच रूममध्ये जा, म्हणजे त्या तुमच्या बाजूला कोणीच नाही. नेमकं करायचं काय? चांगले पोर आहे आमचे, सभ्य पोर आहे, लहान आहे, असे काही पण कमेंट्स नका करू त्यांना.
इसके बारे देखो, ठीक नहीं लग रहा है मेरे को.
तितकं ते आला ते थेट नाही लागले.
ओके.
ना बेला.
यमला बेमला ती हानीन बिनीन मला इथं. ओके.
कितवीला आहेत हे दोघं?
यो पाचवी, मी सहावी. नाही, असं दहावी दहावी.
आचल शिंदे, तिच्या डोक्यात पडेले फॅट.
चल शिंदे
काय झालं?
ती म्हणते तुझ्या मायला हेपलं तुझ्या.
सुरमे तो चोरी आते. तू तली झालंय बाबल्या.
<laughs>
दपून घे.
काय झालं?
तू द्या मायला, तू द्या.
तुम्हाला शिवी दिली, तुझ्या मायला हेपला तुझ्या.
हेपला म्हणजे?
आम्हाला पण नाही माहिती, पण काहीतरी विचित्र शब्द वाटतो, म्हणजे शिवीचा असेल तो.
हेपला हेपला बोलले आम्ही. मला तर बोलूच शकत नाही, तुलाच बोलली हेपला.
म्हणजे काय पण.
आपलं म्हणजे
असं नाही, हेपलाचं काय अर्थ आहे?
हेपला नाही, ठेपला म्हणायचं असं. ठेपले खातो आम्ही सकाळी नाश्त्याला.
ठेपले म्हणजे?
आल्या, अरे आल्या.
ठेपले अजून खायला पण नाही.
हॅलो भाऊ.
ओ.
हॅलो बहीण, ए, भाऊ.
स्वप्नील.
बाईन भाऊ.
स्वप्नील.
अस्सलाम वालेकुम जी. वालेकुम सलाम.
ठीक आहे. कुठून आहेत?
कुठून आहेत? आम्ही शिर्डीतून आहे भाऊ.
नमस्कार वहिनी. इथं कोण वहिनी रे?
अभि.
<laughs> तुमच्या दोघांमध्ये कोण? ब्लॅक बाबो, तुम्ही दोघं.
तुला म्हटलं तर जवळ नको घेऊ, तुला लांब लांब ठेव म्हणतो, तू ऐका ना का बरं माझं?
अरे.
भाऊ, आम्ही पुणेकर आहोत.
हा.
हॅलो, शिर्डीतून तुम्हाला थेट नमस्कार.
आपला आपला आपला
शुभांगी रत्न पारखी, हाय भाई.
रत्न.
हो, हॅलो मावशी, ताई.
मग रपसूप रपसूप कमेंट.
युट्यूबर होण्याचा विचार का केला तुम्ही?
असं सहज टाइमपास.
नाही, रियालिटी सांगा, का बरं युट्यूबर आपण?
सांग.
Part one, part two, part three बघा.
हा हा part one, part two, part three.
मी यांच्या दोघांची मोठी बहीण आहे.
तर तुम्ही जर का बघेल नसेल तर लवकर जाऊन बघा, चॅनलवर आहे ते, आम्ही टाकेल शॉर्ट व्हिडिओ. आणि जर का नवीन असेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
ए, लांब घे.
ए, असं लाईव्ह मध्ये दुसऱ्यांना पण असं होतं ना, जांभळे द्यायला. असं यॉर्निंग नाही करायचं लाईव्ह. जेवलात का भाऊ, ताई तुम्ही? हो, जेवलं. तुमचं झालं का?
जेवलो मी.
सख्खी बहीण आहे का मी तुमची? कमेंटमध्ये सांगा.
जेवलो मी.
हं?
कमेंटमध्ये सांगा.
नाही, जेवलो मी.
ह्यो जेवलाय. हो, आम्ही तिघं सख्खे बहीण भाऊ आहे.
ही आमची बहीण आहे, आम्ही दोघं भाऊ आहे.
प्लीज से, ऐक एक मिनटं, कोणतरी at the rate Rathod seven two nine four आहे. Please say happy birthday to my friend. My friend name is लान जोडका. लान जोडका.
लांब ठेवू का फोन रे?
बाळाला तुम्ही बाळाला तुम्ही कसे आहात?
बाळांनो, तुम्ही कसे आहात असं बोलणार आहे ते. लांब घेतो.
विजू पवार जिंदाबाद. काय विषय?
जिंदाबाद.
काय आहे माहिसोल? मी विजू पवार. अच्छा, ओके ओके.
हा, तू का?
सख्खी असेल तर ठीक. हो, सख्खीच आहे ना मग, काय दुसरं काय? तुमच्याकडे थंडीचं वातावरण कसं आहे कमेंट्समध्ये सांगा. ताई, तू बरी आहे का? हो, मी ठीक आहे.
आमच्याकडे तर फुल गरम होतं हे बा. साध्याच कपड्यावर बसेल आम्ही, स्वेटर नाही, काही नाही.
ताई बाजूला काऊन बसली आहे? अहो, आता कमेंट्समध्ये तुम्हीच काही काही जणांनी सांगितलं त्या दोघांसोबत बोलायचं, मग मी त्यांच्या हातात फोन दिला आणि मी साईडला बसले.
अरे, बोलत बोलतच नाही, बोलतच नाही, ऐकत ऐकायचं नाही, विचारच नाही डायरेक्ट काय.
बाळांनो, ए मोठं आहे बरं का.
हम्म.
बाळांनो, तुम्ही हुशार आहात.
हो.
मी आहे पण अभि नाही ना. अभि मध्ये काय ना कोणता टेक्निक आहे.
खूप जास्त थंडी आहे. हो ना, थंडीचंच खूप वाईट आहे.
ए, जादू पाहिजे आता मी जादू पाहिजे का बाय?
मला गरम होतंय रे.
बाय ना, जादू पाय ना.
सोल वर्ड्स खूप. ए अरे, ह्याला रिप्लाय करा ना ह्या कमेंटला.
कोणता?
खूप थंडी आहे, काय करू?
बिचाना गपचीत झोपून घ्यायचं. हे बाय, जादू बाय, बाय मी टाकलाय, पाहिजे का तुम्हाला? हे बाय, हे बाय.
एवढं टक्कर.
गाईज, नीरज टाकलाय बघा. ब्लॅक कलरचे शर्ट नाही घातले का आज?
घालू का?
आज ब्ल्यू घातले.
झोप नाही ते, थंडी वाजती.
कोणाला?
आचल शिंदेच्या डोक्यात पाणी झालंय वाटतं. आम आम्ही आज काही नाही बाजूला बिजूला बसत. आणि ही गोष्ट काही वाईट नाही जे तुम्ही बोलताय ना. ताई कशामुळे बाजूला? अरे काय बाजूला बसले, हे इथं बसले. हां बघा, हे इथं बसले बाजूला आणि बुजूला.
बघा. बाप.
कमेंटमध्ये सांगितलं कोणतरी यांना की तुमच्या दोघांसोबत बोलायचे, हे माझे भाऊ आहे आणि मी बसले इथं. हम्म.
इथे
जरा रे बाजूला बसली, काहीच बाजूला नाही बसले.
इस सज्जन की क्या तकलीफ है भाई.
कोणीतरी कमेंट केली म्यूट कर.
पटा वाचा.
ताई कशामुळे बाजूला बसली? काय नाही बाजूला बसले. टकला आहे तू नीरज.
हे काय?
जाऊ दे ताई, त्यांच्याकडे लक्ष नका देऊ. हो ना, खरंच ना.
हे काय गाईज मग?
ठीक आहे, गवतुकले म्हणतो
मागचा भाऊ काळा आहे तुझा.
त्याच्यामुळे म्हणलं फोन लांब ठेवतो वही नाही.
अरे असं कसं दिसतंय पुढे यावं.
तुझा चेहरा तर दाखव ना ताई.
पाहिलं
ताईचा चेहरा इकडे, ताईचा चेहरा.
झिंगाला लाग.
आज तुम्ही बघून घेतले, हे बघू शकता.
हा, ही ताईचा चेहरा आहे. मी आहे गाईज.
मग परत शर्टाला हात लावायचं नाही.
चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय कमेंट वाचा भावांनो. हो, कमेंट वाचतोय ना. काय कमेंट आहे?
वाच ना अरे, इकडं कर ना तू. उसका काय मुझको आहे.
लाईव्ह दुसऱ्यांना घेता येतं का? नाही नाही, येत नाही. व्हिडिओ कॉल नाही ना तो.
नाही घेत
येत आहे ना.
दीदी मला तुमच्यासारखी
पण दिवस एकदा झूम मीटिंग ठेवायची का?
ए यार ऐक ना दीदी, मला तुमच्यासारखी दाढी करायची. एनी टिप्स? त्यासाठी तुम्हाला मुलगी बनावं लागल, सर्जरी करून लगेच होईल माझ्यासारखी दाढी. कमेंट. ताई तुमचं नाव काय आहे? माझं नाव दिव्या आहे.
थोडी नाही रे.
तसं की गाईज आता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा लवकर, ते नवीन आहे त्यांनी. आणि आपण तुम्ही लवकर चॅनलवर जाऊन membership
मेंबरशिप जॉईन करा. membership
member
Membership
membership बोलायला शिकून घे. मेंबरशिप,
मेंबरशिप माहिती मला.
ship ship
membership join करा, कारण आपण लवकरच आहे ना.
हां लवकर आपण वाटलंच तर झूम मीटिंगवर आपण बोलत जाऊ video कॉलवर सर्वजण.
Baba black sheep blue and
ताई तू खूप सुंदर आहेस. Thank you दादा.
thank you ना. तुला काय म्हणले ते?
Thank you.
<laughs>
<laughs> ए बघ.
तर गाईज, आपल्या लाईव्ह मध्ये नवीन मुलगी आली आहे आणि तिचं नाव आहे अभिलाषा. अभिलाषा आपली नवीन मुलगी आहे, ती म्हणते thank you guys.
Face reveal नाही करायचा.
Guys, face reveal साठी ह्या लाईव्हला <laughs> दोनशे कमेंटनी भरून टाका, लगेच फेस रिव्हील होईल अभिलाषाचा.
लाजली ती.
घे ग, घे रे, सॉरी, मी पण म्हणते घे ग.
रडतोय.
साक्षी पवार, माझं पण नाव दिव्या आहे. हॅलो दिव्या. अभिलाषा बाई.
अभिलाता बाई.
हसता हसता काऊन गंभीर.
अभिलाषा बाई नाव घे की.
हं?
ते मला नाव घे ना. आजचीच गच्ची, गच्चीवर झाड, झाडाला फुलं, फुलांचा पडलाय सडा, अभिलाषा बाई घेते नाव. ताई, तुमचं एज्युकेशन किती आहे?
अरे बाबा, लगेच डायलॉग होता रे.
माझं एज्युकेशन किती रे सांग.
हं?
आ
माझं एज्युकेशन किती, शिक्षण, मी काय शिकते?
शिक्षण काय?
डॉक्टर.
डॉक्टर का डॉक्टरचा कोर्स करते
नाही नाही, मी सांगू का?
डॉक्टरचा कोर्स करते, बी एम एस.
आणि बी एम एस किती किती स्ट- याच्यात आहे थर्ड काय
आपला कोणता कोर्स चालू आहे?
चौथ्या वर्षाला.
चौथ्या वर्षाला आहे दीदी.
आपला बी सी सी I चालू आहे ना? आपला बी सी सी I चालू आहे ना?
तुम्ही तिघं खूप मस्त आहात ताई आणि दादा. तुम्ही तिघं खूप मस्त आहात ताई आणि दादा.
या मग आमच्या घरी.
Thank you बोलायचं असतं अशा गोष्टींना.
आता म्हण thank you. आता नाही, तू नको म्हणू, मी म्हणतो thank you. यार दीदी पण म्हणली, तू पण म्हण thank you.
Thakur नंद नंदकांत, काय नाव पण काय भारी आहे की. काय, एक मिनिट, मेल.
मेल वरती गेला, खाली नाही गेला.
बंद झाली लगे परत.
हॅलो गाईज, बंद झाली.
हं, आली आली.
गाईज, तुम्हाला दिसतंय का? कमेंटमध्ये सांगा. तर गाईज, मी काय बोलू आता?
चालू चालू चालू
तुम्ही जेवण वगैरे केलं का? कमेंट्समध्ये सांगा.
चालू चालू आहे.
चालेल ना काय बाई, छोटी बाची हो क्या? आम्ही कसं काय छोटी वाटण भाऊ, एवढ्या वेळ आला नाही ना, आताच काय छोटी वाटण.
उभा राहील रे.
भांडण करीन बरं का मी. ईमेलच्या जागी मला पाठवा तिकडे.
आम्ही छोटा वाटतंय. काय कमेंटचं कुठं काय झालं?
कमेंट नाही आहे.
काय झालं लाईव्हला आज? बंद करून परत स्टार्ट करते गाईज, स्टे ट्यून. परत या गाईज लाईव्हला, परत येतोय आम्ही सगळेजण.
थांब, आवाज येतोय का बघ, आवाज येतोय वाटतं.
तर तुम्ही पण दोन मिनटं थांबा.
तुम्ही सारखे हसता, सिरियस नाही राहते ना, त्याच्यामुळे ते लहान.
पुन्हा मी बंद करून ऑन करते, कारण कमेंट्सचं ऑप्शन नाही आहे वाटतं तुम्हाला.
आवाज येतोय ऑलरेडी.
तर आवाज येतो ना? आवाज तर नाही, पण आपलं कमेंट्स वगैरे नाही नाही तर त्यांना कमेंटचं ऑप्शन.
करू दोन मिनिटं आपण.
तर गाईज मी पुन्हा ना ऑफ करून ऑन करते, परत जॉईन व्हा.
थांब, माझ्या फोनला ग्लिच झाला असं.
स्टे ट्यून.
थांब, याच्या फोनला पण ग्लिच होऊ शकतं ना.